उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना राळेगावच्या वतीने एस टी दरवाढ विरोधात चक्काजाम आंदोलन. बातमी येत आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी कैलास कोडापे यांच्याकडून. एस टी महामंडळाने केलेल्या दरवाढीच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना राळेगाव तालुका शाखेच्या वतीने आज चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी एस टी प्रवाशांच्या दरवाढीचा तीव्र विरोध दर्शवला आणि त्वरित दरवाढ मागे घेण्याची मागणी केली. आंदोलनाची सुरुवात राळेगाव यवतमाळ टी पॉईंटवर शेकडो शिवसैनिक जमले होते. त्यांनी एस टी दरवाढीचा निषेध असो अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. आंदोलकांनी सरकारच्या धोरणावर टीका करत प्रवाशांच्या समस्यांवर लक्ष केंद्रित करण्याची मागणी केली. शिवसेनेचे पदाधिकारी तालुका प्रमुख विनोद काकडे, शहर प्रमुख इम्रान पठाण यांनी या आंदोलनाचे नेतृत्व केले. यावेळी तालुका प्रमुखांनी सांगितले की एस टी प्रवास हा गरीब आणि मध्यमवर्गीय जनतेसाठी महत्त्वाचा आहे. मात्र दरवाढीमुळे सामान्य जनतेवर आर्थिक बोजा वाढत आहे. ही दरवाढ त्वरित मागे घेतली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली. मात्र पोलिसांनी घटनास्थळी येऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यानंतर शिवसेनेच्या वतीने माननीय तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी इशारा दिला की जर सरकारने त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले तर भविष्यात तीव्र आंदोलन छेडले जाईल. उपस्थितांमध्ये शिवसेनेचे तालुका प्रमुख विनोद काकडे, शहर प्रमुख इम्रान खान पठाण, उपशहर प्रमुख दीपक येवले, उपशहर प्रमुख सुनील सावरकर, व्यापारी आघाडी शहर प्रमुख सुनील क्षीरसागर, शंकर गायधनी, अखिल निखाडे, महिला आघाडी शहर संघटिका पार्वतीबाई मुखरे, शाखा प्रमुख अंकुश गेडाम, आदेश आडे, किशोर कापसे, रोशन उताने, गौरव ठाकरे, राहुल चव्हाण, ओम सगमाने, रितेश कलांद्रे, मोसीम पठाण, आशिष मरापे, सुरेश धुर्वे, योगेश मलोंढे, महेश पांडे, प्रकाश कलांद्रे, जय संगमणेकर, शुभम माणेकर, नाझीम पठाण, स्वप्नील पुरी, अमोल हिवरकर, महेश भोयर, महादेव पोंगडे तसेच सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.